श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वेदोक्त वल्गा सूक्तचे पठण कशा प्रकारे करावे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आज मी ज्या गोष्टींवर उपाय सांगणार आहे त्या गोष्टी खूप घरांमध्ये घडत आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या घरात जर अशा गोष्टी घडत असतील तर मी सांगितलेला उपाय करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. आपण बघतो एखादं हसतं खेळतं घर असतं, त्या घरामध्ये अचानक भांडणे चालू होतात, नवरा बायकोंमध्ये भांडणे होतात, सासू सुनांचे जावाजावांचे पटत नाही, सतत वाद होतात, घरात कोणाचा कोणाशी ताळमेळ राहत नाही, एकाचं तोंड इकडं तर दुसऱ्याचं तोंड तिकडं, अशी परिस्थिती घरात निर्माण होते. मुलग्याचे वडिलांशी पटत नाही, मुलं आईवडिलांना विचारत नाहीत, घरातला कमवता व्यक्ती व्यसनी बनतो किंवा काम सोडून घरातच बसतो, किंवा छान आरोग्य असणारी धडधाकट असणारी घरातील एखादी व्यक्ती खूप आजारी पडते. डॉक्टरी इलाज करून तंत्रमंत्र करूनही त्या व्यक्तीला बरं वाटत नाही. अशा बऱ्याच गोष्टी आपल्या घरात घडत असतात. तुम्हाला माहीत आहे का अशा गोष्टी का घडतात? आपल्या आसपास असे खूप वाईट लोक असतात ज्यांना दुसऱ्याचं चांगलं चाललेलं बघवत नाही. अशा लोकांना चांगलं चाललेल्या लोकांचा खूप राग येतो. ते वाईट नजरेने चांगल्या लोकांकडे बघतात. त्यांची नजर एवढी वाईट असते की त्यांची नजर त्या लोकांना लागते. यालाच आपण नजरबाधा म्हणतो. एखाद्याची नजर एवढी वाईट असते की समोरच्या व्यक्तीचं होत्याचं नव्हतं होतं. त्यामुळे घरात भांडणे लागतात, घरातील व्यक्ती आजारी पडतात, मिळवणारी व्यक्ती काम सोडून घरात बसते, त्या व्यक्तीला कामावर जायची इच्छासुद्धा होत नाही, किंवा एखादा हुशार असणारा मुलगा अभ्यास करायचं सोडून देतो, तो अभ्यास करणंच बंद करतो. तसेच तुमच्या घरात सतत आयुष्य तुमच्या मनात सतत आयुष्य संपवण्याचे विचार येऊ लागतात. असे प्रसंग जर तुमच्या आयुष्यात घडत असतील आणि तुम्ही या सगळ्या गोष्टींमुळे असह्य झाला असतील किंवा सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी ह्या असह्य झाल्या असतील, तुम्हाला हे सहनच होत नसेल, आता हे सगळं नको नको झालं असेल, तर या गोष्टींवर मी आज तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती सेवा तुम्हाला 41 दिवस करायची आहे. महिलांनी मासिक काळात 5 दिवस ही सेवा करायची नाही, त्यांच्याऐवजी घरातील दुसऱ्या व्यक्तीने केली तरी चालते. आपल्या सर्वांना माहीतच आहे, आपल्या ऋषीमुनींनी 7000 वर्षापूर्वी खूप तपश्चर्या करून वेदांची निर्मिती केलेली आहे. त्यातील एक वेद म्हणजे अथर्ववेद. हा अथर्ववेद पूर्ण नजरबाधा, करणीबाधा, भूतपिशाच बाधा तसेच असाध्य आजार बरे करणे या विषयावरती आहे. या वेदामुळेच या वेदामध्येच सर्व गोष्टींचा समूळ नाश करण्यासाठी वेदोक्त वल्गा सूक्तची निर्मिती केलेली आहे. तुमच्या घरात सासू सुनेचे, जावाजावांचे पटत नसेल, नवरा बायकोंची सतत भांडणे होत असतील तर वेदोक्त वल्गा सूक्त तुम्हाला रोज 11 वेळा वाचायचे आहे. देवपूजा करून घेऊन वेदोक्त वल्गा सूक्त रोज 11 वेळा म्हणा. असं तुम्ही 41 दिवस करायचं आहे. तुमच्या घरातील माणसांमध्ये बदल घडून येऊन घरातील भांडणे हळूहळू कमी होऊन घरातील भांडणे 41 दिवसात पूर्ण बंद होतील. या सेवेमुळे तुमच्या घरातील सोडून घरात काम सोडून बसलेली व्यक्ती सुद्धा कामाला जायला सुरुवात करेल. तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल, खूप इलाज करून पण फरक पडत नसेल तर हे वेदोक्त वल्गा सूक्त तुम्ही रोज 11 वेळा वाचायचंच आहे. त्याबरोबर तुम्हाला अमावस्येच्या रात्री 12 वाजता वेदोक्त वल्गा सूक्त 108 वेळा वाचायचं आहे. त्यामुळे या आजारी पडलेल्या व्यक्तीच्या आजारामध्ये आराम पडेल आणि ती व्यक्ती बरी होईल. तुमचा चांगला चालणारा व्यवसाय, मग तो लहान असो किंवा मोठा असो, जर तो बंद पडण्याच्या मार्गावर असेल, ग्राहक खूपच कमी झाले असतील, त्यामुळे तुम्ही जर खूप टेन्शनमध्ये असाल तर वेदोक्त वल्गा सूक्त रोज एकदा तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी म्हणा आणि पिवळ्या मोहरी हातात घेऊन वेदोक्त वल्गा सूक्त 11 वेळा म्हणा. त्यानंतर या मोहरी पांढऱ्या कपड्यात बांधून तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी बांधा. त्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये भरभराट होईल. अशाच मोहरी तुम्ही घरातही बांधून ठेवू शकता. परत तुम्ही गाडीच्या सीटच्या खाली अशा प्रकारेच मोहरींची पोटली ठेवली तर गाडीला अपघात होत नाहीत. आता तुम्हीच बघा, या उपायांसाठी कुठल्याही प्रकारचे पैसे खर्च करावे लागतात का? नाही. उलट विना खर्चात तुमच्या घरातील सगळ्या समस्या कायमच्या सुटतात. वेदोक्त वल्गा सूक्तचे पठण 41 दिवसच काय, तुम्ही कायमही करू शकता. आता तुम्ही म्हणाल, हे कधीपासून करू शकतो? याला कसलेच नियम नाहीत, त्यामुळे तुम्ही आज आत्तापासूनही म्हणायला चालू करू शकता. वेदोक्त वल्गा सूक्त तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळेल. नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर यूट्यूबवर तुम्हाला ते मिळेल. ते तुम्ही लिहून घ्या आणि म्हणायला सुरुवात करा. हे संस्कृतमध्ये आहे, त्यामुळे वाचताना तुम्हाला थोडं जड जाईल सुरुवातीला, पण नंतर तुम्हाला त्याची सवय होऊन जाईल. तुमच्या आयुष्यात असे प्रकार जर घडत असतील तर तुम्ही 41 दिवस हा उपाय करून नक्की बघा. तुमच्या जर समस्या सुटल्या तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच अध्यात्मावरचे व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.